याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील अधिकारी यांना गोपनीय माहिती मिळाली की, हरंगुळ शेत शिवार मांजरा रेल्वे गेटजवळ एक महिला ही स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बाहेरील स्त्रियांना बोलावून घेऊन स्वतःच्या राहत्या घरी त्यांच्याकडून देहविक्रीचा व्यवसाय करून घेतीये. सदर माहितीची खातरजमा केल्यानंतर सदरची बाब खरी असल्याचे निदर्शनास येताच 14 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अशोक अनंत्रे, पोलीस नियंत्रण कक्ष लातूर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांच्या नेतृत्वात एएचटीयू पथकानं बनावट ग्राहक पाठवून मिळालेल्या माहितीची सत्यता पडताळून ती खरी असल्याचं निदर्शनास येताच भाग्यश्री अपेट तिचे राहत्या घरी हरंगुळ शेत शिवार मांजरा गेट बार्शी रोड लातूर येथे छापा मारला. त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय करिता बोलवलेल्या तीन पीडित महिला आणि वेश्या व्यवसाय करून घेणारी एक महिला मिळून आले. सदर महिला लातूर शहरातील इतर महिलांना घरी बोलावून घेऊन सदर पीडित महिलांकडून स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःच्या घरी ठेवून त्यांना पैशाचा आमिष दाखवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेते आणि सदर पीडित महिलांना काही रक्कम देते. सदर प्रकाराबाबत पोलीस ठाणे एमआयडीसी येथे गुन्हा रजिस्टर करून 3, 4, 5 स्त्री आणि मुली अनैतिक व्यापार अधिनियम 1956 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून कुंटणखाना चालवणारी महिला अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अशोक अनंत्रे, पोलीस नियंत्रण कक्ष लातूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके, पोलीस अंमलदार सदानंद योगी, प्रकाश जाधव, सुधामती यादव, लता गिरी, निहाल मनियार सर्वांनी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष पथकानं केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस ठाणे एमआयडीसीचे पोलीस निरीक्षक समाधान चौरे करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.